Hello 10th class students, namaste. Welcome SRG class. 1.3 practice set 1 examples are remain. Practice set 1.3 मधलं एक एक्झाम्पल्स राहिलेलं आहे बाळांनो, ते आज आपल्याला पूर्ण करायचं आहे आणि प्रॅक्टिस सेट 1.4 चालू करायचं आहे. चला तर मग 1.3 मधलं कोणतं एक्झाम्पल राहिलेलं आहे ते पाहूया आणि प्रॅक्टिस सेट 1.4 चालू करूया. आणि त्याच्यापूर्वी मी शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि मी तुम्हाला जास्तीत जास्त प्रयत्न करते की पूर्ण व्हिडिओ मिळतील परीक्षेच्या आधी, पण तितकाच तुमचा अभ्यास पण गरजेचा आहे, विसरू नका. चला तर मग प्रॅक्टिस सेट 1.3 मधील लास्ट गणित 2x plus 3y is equal to 2, x minus y upon 2 is equal to 1/2. हे एक्झाम्पल्स कसं सोडवायचं, दोन्ही प्रकारे सोडवता येते. याचे डिनोमिनेटर रिमूव्ह करून किंवा डिनोमिनेटर असताना येथील नंबर घेऊन, दोन्ही कोणत्याही प्रकारे हे गणित सोडवता येतं. चला तर आपल्याला सवय आहे की आपण अपूर्णांक म्हटलं की पहिल्यांदा घाबरतो, मग अपूर्णांकात असलेलं काय करूया, रिमूव्ह करूया. काय करूया, ह्या समीकरणाच्या दोन्ही बाजूंना कितीनं मल्टिप्लाय करणं गरजेचं आहे, दोननी. Multiply by 2, by 2, 2x y upon 2 into 2 minus 1/2 into 2 get cancelled to each other, 2x minus y is equal to remaining 1. हे दोन्ही इक्वेशन काय करूया, एका खाली एक लिहून घेऊया. 2x minus y is equal to 1. आता हे तुम्हाला सोडवण्याच्या कंडिशनमध्ये काय आलेली आहेत, इक्वेशन आलेली आहेत. काय करावं लागणार आपल्याला, क्रेमर्स रूलने हे सोडवायचं आहे. लक्षात राहू दे, प्रॅक्टिस सेट किती 1.3 हा क्रेमर्स रूलवर डिपेंड करतो. A1 is equal to 2, A2 is equal to 2, A2 is equal to 2, B1 is equal to 3, B2 is equal to minus 1, C1 is equal to 2, C2 is equal to 1. काय करायचं आपल्याला, इकडचं आता हे पुसून टाकूया ना, मल्टिप्लाय करून इक्वेशन आपण काढून घेतलेलं आहे. मग डिटर्मिनंट व्हॅल्यू डी काय काढायची? A1 A2 B1 B2. A1 कोण आहे? 2. इन the mode of लिहायचं असतं 2, B1 3, B2 -1. आता काय करावं लागणार याच्या पुढं? Cross multiplication, 2 into -1 -3 into 2, 2 1 जा -2, 3 2 जा 6, 6, same sign addition -8. डीची व्हॅल्यू काय आली? -8. काय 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 करायचंय? Determinant of value x in the mode of C1 C2 B1 B2. C1 2, C2 1, B1 3, B2 -1. 2 into -1 minus 3 into 1, 2 into 1 minus 2 minus 3. Same sign addition minus 5. Dx value is minus 5. That's after find out the dy, determinant of value y, dy in the mode of A1 A2 C1 C2. A1 2 2 2 2 2 1. Cross multiplication 2 into 1 minus 2 into 2, 2 into 1 2 minus 4, 2 4 minus 2, different are the signs, therefore subtraction. 4 मधून 2 गेले किती राहिले? Minus 2. Dy is equal to minus 2. That's after find the value of x and y. X is equal to dx upon d. Dx is minus 5, d is equal to minus 8. Therefore x value is minus minus plus 5 upon 8. That's after y is equal to dy upon d. Dy minus 2, d value is minus 8, minus minus plus 2 4 जा 8, 1 upon 4. Y is equal to 1 upon 4. That's it. We got a 3 marks. आपल्याला 3 मार्क्स मिळाले. समजलं ना? आता प्रॅक्टिस सेट 1.